साठ लंकेला आहे.
हा,
चाळीस एक इकडे आला पाहिजे.
काय वाटतं तुमचं काय?
हे त्यांचं मत आहे. माझं मत काय काय एखाद्या सारखं चालू शकतं काय.
निलेश लंकेचं काम असं आहे का तो सांगून नाही करीत कोणते काम आणि कळणार पण नाही कोणाला.
हम्म हम्म हम्म
आपण फक्त प्रश्न टाकायचा उशीर आहे, आपले काम तयार असतं.
हम्म
याविषयी आमदार लंके साहेबांविषयी बोलायचं म्हटलं तर सर्वात प्रश्न तर कोरोना काळामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते शायदी कोणत्या आमदार साहेबांनी नाही केलं.
हा हा हा
कार्याला महत्व देतो.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे नगर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि विशेष म्हणजे आता मी पारनेरमध्ये, पारनेरच्या बसस्थानकावरती आहे. सध्या नगरच्या लोकसभा निवडणुकामध्ये नेमकं काय होणार आहे, आज विखे विरुद्ध लंके हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं कोणाची हवा जास्त आहे, लोक कोणाच्या बाजूने आहेत आणि सर्वसाधारण जनतेच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. आता आपण पारनेरमध्ये आहोत आणि पारनेरमध्ये अनेक गर्दीचे ठिकाण आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण लोकांशी चर्चा करणार आहेत की नेमका कोणाच्या भावना काय आहेत, तरुण मुलांच्या भावना काय आहेत, वयस्कर माणसांच्या भावना काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आता जाणून घेणार आहेत.
पार पारनेर तालुक्यामध्ये चाळीस साठ असं चालणार.
चाळीस साठ, चाळीस कोणाला साठ कोणाला?
हा, साठ लंकेला आहे.
हा,
चाळीस एक इकडे आला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला सत्य परिस्थिती?
हे त्यांचं मत आहे.
तुमचं काय?
माझं मत काय काय एखाद्या सारखं चालू शकतं काय.
Fifty fifty.
कारण आता ते विखे म्हणजे आता आमचे वडील आजोबा यांना विखे माहिती आहेत आणि आमच्या मुलांना माहिती आहे, नातवांना माहिती आहेत.
हम्म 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 हम्म
हे गेल्या पन्नास साठ वर्षापूर्वी आणि आणीबाणीमध्ये पूर्ण देशामध्ये इंदिरा गांधी सुद्धा पडल्या होत्या, तर त्यावेळेला बाळासाहेब विखे निवडून आलेत.
हा हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं आणि त्यांच्याकडे अगदी इलेक्शनचा पूर्ण अभ्यास ए टू झेड आहे, घराचं घर माहिती आहे त्यांना काय ही व्यक्ती काय करू शकते.
हा हा पण आता मतदारसंघात अशी चर्चा आहे की थोडीशी घराणेशाही बाजूला ठेवली पाहिजे.
घराणेशाही सगळे लोक तसंच म्हणतात, पण ते मतदान तिथंच करतात का हा माणूस पंतप्रधान होण्याच्या लायकीचा आहे.
हा, पण मतदान तिथंच करतात, नाहीच असं.
मग आता त्यांच्या पुढं एकी नाही, विचार नाहीत आणि सगळी घराणेशाही. आता मोदी म्हणजे एक माणूस असा आहे का एका दिवसात
हम्म हम्म
गुजरातमध्ये चाललेलं मंत्रिमंडळ सगळं राजीनामे दिले आणि सगळे नवीन चेहरे नवीन तरुण वर्गांना त्यांनी हे केलंय आणि ते योग्य आहे.
हा
एकाच घरात कायमची तुमची ल हे असली तर त्यामुळं लोकांपर्यंत काही गोष्टी पैसा म्हणा किंवा लोकांच्या ज्या योजना आहेत त्या येत नाहीत.
हम्म बर, बाबा काय सांगताय? बाबा म्हणतात मोदी परत पाहिजेत पंतप्रधान.
हा, त्यांच्यापेक्षा मला अभ्यास कमी आहे हो राजकारणाचा.
कमी अभ्यास. तर बाबा म्हणतायत की मोदी पाहिजेत पुन्हा, त्यांच्यासारखा पंतप्रधान नाही. काय वाटतंय तुम्हाला, काय भावना आहेत, कोण होईल खासदार,
शरद पवारचा माणूस खासदार होणार.
कशामुळे नेमका?
चांगला माणूस आहे ना शरद पवारचा माणूस. यांनी मग चाळीस वर्ष राज्य केलं, काहीच केलं नाही. जा की आम्ही पारनेरला पाणी देवा, लोक वर पाय धरून येत, पाय पाण्यात भिजत्यात काय, तो अजून पाणी येईना.
हा हा मग अं, कोणाला करायचं खासदार?
खाता लंके साहेबांना.
लंके साहेबांना.
हा,
लंके साहेबांचं काय काम आहे मग?
काम सगळ्यात भारी काम आहे त्यांचं. गरिबांच्या गळ्यात हात घालून येणारा तेवढा आमदार आहे पारनेर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, भारतात.
पण नुसतं गरीबाच्या गळ्यात हात घालून बी नाही चालत.
खिशातले क- खिसे कापी ना ते लोकांचे. हा, यांचे एक सत्तेचाळीस साला पण म्हणले की लोणी हवेली रस्ता झाला नाही तयार म्हणले.
हम्म. हा हा
कोणता लोणी हवेली रस्ता यांनी चाळीस वर्ष राज्य केलं, यांच्याची रस्ता नाही झाला तो लोणी हवेलीचा.
हम्म. अहो मग पक्क ठरलंय का?
हा, एकदम पक्के तिथे काय शरद पवार फार एकदम शंभर टक्के शरद पवार एकच माणूस महाराष्ट्रामध्ये.
जवळ जवळ आल्यावर, पण जवळ जवळ आल्यावर एकच म्हणजे लंके साहेब ठरलंय.
हा हा, ठरलं एकदम.
इकडे अजून काही मतदार आहेत, आपण सगळ्यांना विचारणार आहेत. काय वाटतंय, काय होईल इथं नगरमध्ये नेमकं?
नगरमध्ये खास तर मी लंके साहेबांचा गावाला आहे आणि माझा भाऊ लंके साहेबांनी उपसरपंच पद दिलेलं आहे त्यांना.
हम्म, हम्म.
त्यामुळं कमीत कमी आम्ही पारनेरमधून एक लाख मताचं लीड देण्याचं त्यांना निश्चित त्यांचं काम करणार आहे.
बरं, आज तुम्हाला सरपंच पद दिलंय म्हणून ठीक आहे, तुमच्या जवळचे संबंधित म्हणून ठीक आहे, पण बाकीच्यांचं काय मग?
हा, बाकीच्यांचं म्हणजे प्रत्येकांना ते संधी देऊ राहिलेत ना गोरगरिबांना.
देत आहेत त्यांनी
हा, घराणेशाही संपून टाकायची ना.
सगळ्यांना समान न्याय देत आहेत.
हो, मग शंभर टक्के सगळ्यांना समान न्याय असतो.
वाटतंय तुम्हाला लंके साहेब निवडून येतील?
हो, शंभर टक्के दोन लाख मतांनी शंभर टक्के निलेश लंके आमदार खासदार होणार.
काय वाटतंय बाबा?
नाही, आता याविषयी आमदार लंके साहेबांविषयी बोलायचं म्हटल्यानंतर सर्वात प्रश्न तर कोरोना काळामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते शायदी कोणत्या आमदार साहेबांनी नाही केलं.
हा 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 काम चांगलंय.
कार्यालय महत्व देतो, कार्य कार्यालय महत्व. आणि कार्याच्या नंतर जे ढाण्या वाघ म्हणतात पवार साहेब, शरद पवार साहेब जे ढाण्या वाघ म्हणतात त्यांची सावली आहे आमदार साहेबावर.
हा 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 हा
याच्यासाठी लंके साहेब यायला पाहिजे. विखे साहेबाला कोणी ओळखीतच नाही हो.
हा
कोण ओळखीत सांगा ना. आम लोकांमध्ये जर आल्याच्या नंतर कोण ओळख देतं सांगा ना.
लंके साहेबांना ओळख देतात.
तसं लंके साहेब तुम्ही लोकलमध्ये चला, आता चालल्या तरी तुमच्या समोर बसतील, असे लंके साहेब आहेत.
हा हा तर यावेळेस कोणाला द्यायचं मग निवडून?
तर ह्या वेळेस पारनेरचे एक भावी खासदार म्हणून पारनेरचे भावी खासदार
हा हा
लंके साहेब यांनाच मतलब विजय करून
हम्म त्यांनाच विजय करायचा आहे.
सर्वांनी ते हा.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाला करायचं खासदार?
बरोबर आहे बाबा. निलेश लंके.
निलेश लंके यांना करायचं.
नमस्कार.
काय चाललंय,
काय नाही चाललंय आमचं पोटा पाण्याचं.
काय काम करताय तुम्ही?
आमचं दुकान आहे फ्रूटचं.
अच्छा, प्रोफेसर.
हम्म.
मला सांगा, आता लोकसभा निवडणूक लागली आहे, कोण पाहिजे नगरचा खासदार?
नगरचं खासदार निलेश लंकेच पाहिजे.
असं कोणचं काम आहे जे लोकांना आवडतंय निलेश लंके यांचं?
निलेश लंकेचं काम असं आहे का तो सांगून नाही करीत कोणते काम, आणि कळणार पण नाही कोणाला.
हम्म हम्म हम्म
आपण फक्त प्रश्न टाकायचा उशीर आहे, आपले काम तयार असतं.
हम्म तुम्हाला वाटतंय निलेश लंके निवडून येतील?
हो, एकशे एक टक्का.
पण आता एक जुने राजकारणी किंवा स्ट्रॉंग राजकारणी येतात आणि निलेश लंके यांची ताकद कमी आहे असं बोललं जातं.
आता नवीन पिढी आहे, नवीन पिढी नवीन पिढीकडे चाललेली, जुन्याकडे कुणीच पाहत नाहीये.
हम्म हम्म
तुम्ही विचार करा, घरात जर वयस्कर माणूस असला ना त्याच्याकडे कुणी लक्ष देत नाही.
हम्म
आताची पिढी कुठे आहे? नवीन पिढी चालू आहे, नवीनकडे फोर्स जास्त आहे, जुन्याकडे कुणी पाहत नाहीये.
हम्म अच्छा, तर मग ठरवलं यावेळेस फक्त.
हो, निलेश लंके.
तर अ, बघू शकतायत या आहेत अ, पारनेरकरांच्या भावना. पारनेरकर नेमका कोणाच्या बाजूने कौल देतील हे आता मात्र सांगणं कठीण आहे, कारण आता जरी सगळीकडे निलेश लंके यांची चर्चा आहे, परंतु बाबांनी जर सांगितलं की विखेंना जुना अनुभव आहे, ते कधी काय राजकारणाचा डाव टाकतील हे कोणाला कळून देणार नाही. त्यामुळे नेमकं पारनेरमध्ये काय होतंय हे पाहण्यासाठी आपण आलोय. बाकी सगळ्यांची आपण अजून मुलाखती घेणार आहे, लोकांच्या भावना काय. तसं जर बघितलं तरुण मुलं हे मात्र निलेश लंके यांच्या बाजूने वळलेले आपल्याला पाहायला मिळते आणि जुने पण आहेत की कोविड काळामधलं जे काम आहे ते खरंच अं, चांगलं काम केलंय म्हणून अं, सगळेच मतदार त्यांच्याकडे झुकलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु एकंदरीत अं, नगर लोकसभा मतदारसंघ प्रचंड मोठा मतदारसंघ आहे, सगळीकडे जाऊन आपण चर्चा करणार आहे. तुमच्यामध्ये नेमका निलेश लंके की सुजय विखे दोघांपैकी कोण खासदार होईल आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छान व्हिडिओमध्ये. नमस्कार.